जय शिवराय भावांनो, बाबूजी स्पोर्ट या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. ही आज आपली पहिली युट्यूबची व्हिडिओ, थोडा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण या व्हिडिओ मार्फत शूजचे सगळे कलेक्शन आज या युट्यूब व्हिडिओ मार्फत तुम्हाला आपण सांगत आहे. तर आपण एक एक सगळे शूजची तुम्हाला क्वालिटी आणि व्हेरायटी सगळे सांगत आहे. तर आपण या आता शूजची कलेक्शन बघूया. हा कलंजी शूज आहे, खूप छान लवचिकपणा आहे याच्यामध्ये बघू शकता आणि पंचिंग पण खूप चांगली आहे याची आणि ला- खूप हलका आणि लाईट वेट आहे. तर कलंजीमध्ये ही एक व्हेरायटी आपल्याकडे, हे तर सगळ्यांना माहीत आहे, खूप छान आहे, लाईट वेट आणि हलका पण आहे. पण बघू शकता तुम्ही याची व्हेरायटी वगैरे. यामध्ये कलंजीमध्ये हा तिसरा एक व्हर्जन आपल्याकडे बघू शकता. नायकी फ्लाय फाईव्ह, यामध्ये दोन कलर आहेत, खूप छान पंचिंग आहे आणि लाईट वेट आहे. याला कसा पण करू शकता तुम्ही, बघू शकता. याची ग्रीप पण खूप छान आहे, रनिंगसाठी, शंभर मीटरसाठी, सोळाशे साठी खूप छान बेस्ट क्वालिटी आहे हा. याच्यामध्ये हा एक कलर आहे या सेग नायकी फ्लाय फाईव्ह झुमेक्स मध्ये बघू शकता. बाबू वेप्रोफ्लाय थ्री पर्सेंट हा पण available आहे. याच्यामध्ये दोन कलर आहेत, खूप छान लाईट वेट आहे, हलका आहे आणि पंचिंग खूप छान आहे याची, बघू शकता. याची लवचिकपणा पण चांगला आहे, ग्रीप पण बघा याची. याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक गुलाबी एक कलर आणि एक लाईट वेट कलर. याची ग्रीप पण बघू शकता आणि याची क्वालिटी पण बघा. तर ॲसिस कंपनीमध्ये हायपर स्पीड हा पण शूज आपल्याकडे available आहे. ज्या कुणा भावाला लागेल त्यांनी या बाबूजी स्पोर्टला व्हिजिट करा. याची या शूजची बघा लवचिकपणा बघा, हा बघा लवचिकपणा पण खूप छान आहे याची. याची ग्रीप वगैरे बघा पूर्णपणे आहे आणि वेट पण खूप हलका आहे. याच्यामध्ये एकच कलर आहे. तर हा एक आहे ॲसिस कंपनीमध्ये रंगोली शूज ॲसिस या कंपनीचा, याची पण खूप छान लवचिकपणा आहे, बघू शकता तुम्ही. पंचिंग पण खूप छान आहे आणि याची तर याची ग्रीप आणि लवचिकपणा पण खूप छान आहे याचा, बघू शकता तुम्ही. याची ग्रीप वगैरे बघा आणि फिनिशिंग पण खूप छान आहे, रनिंगसाठी खूप कम्फर्टेबल आहे. न्यू बॅलन्स याच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. तर आणि त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, तुम्ही बघा. तर आपल्याकडे न्यू बॅलन्स मध्ये एक खूप छान कलर आणि खूप हलका आणि क्वालिटी पण खूप छान. याची ग्रीप बघा, याच्यामध्ये कार्बन प्लेट आहे, याची लवचिकपणा पण खूप छान आहे आणि लाईट वेट आहे. याची पंचिंग बघू शकता तुम्ही, खूप छान आणि हलकी पंचिंग आहे.
त्याच्यामध्ये रनिंगसाठी तुम्ही कॅज्युअल म्हणून यूज पण करू शकता. खूप छान बेस्ट क्वालिटीमध्ये न्यू बॅलन्स शूज आहे. कलर पण खूप छान आहे. तर हा तर माहिती आहे सगळ्यांना सेगा कम्फर्ट. याच्यामध्ये चार कलर आहेत, ब्लॅक, ब्ल्यू, हा ग्रे कलर आणि रेड कलर. या कमीत कमी रेटमध्ये आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचा आहे. त्याच्यामध्ये पाच पासून तर बारा पर्यंत आपल्याकडे साईज पण available आहेत. ज्या कुणाला लागेल त्यांनी या बाबूजी स्पोर्टला भेट द्या. शूजची सगळी व्हेरायटी पाहून घ्या सगळं. तर Nike Alpha Fly two percent या शूजची सगळ्यात जास्तीत जास्त डिमांड आहे भावांनो. हे तर सगळ्यांना माहित आहे की नायकी अल्फा फ्लाय किती पंचिंग आणि खूप छान क्वालिटीमध्ये आहे. तर याच्यामध्ये दोन कलर आहेत आणि या शूजची सगळ्यात जास्तीत जास्त डिमांड पण आहे आणि सगळ्यांचा आवडता शूज आहे हा. याची ग्रीप वगैरे बघा, यांचा कपडा वगैरे खूप छान आहे. याच्यामध्ये अजून एक कलर पण आहे आपल्याकडे. याच्यामध्ये हा एक नवीन कलर आहे, सगळ्यांचा आवडता आणि पसंतीचा कलर. याची ग्रीप पण बघा. आपल्याकडे शूजची हे सगळी व्हेरायटी आहे, ते तर तुम्हाला सगळे समजून सांगितले आपण. असेच आपल्याकडे रनिंगसाठी, भरतीवाल्यांसाठी, स्पोर्टवर खेळण्या खेळणाऱ्यांसाठी supplement, lower, T shirt, tighty, gym bag, जिमचे सगळं प्रोटीन वगैरे सगळं आपल्याकडे available आहेत. ज्या कोणा भाव लागेल त्यांनी आपल्या बाबूजी स्पोर्टला या भेट द्या, लाईव्ह बघून घ्या. त्यांना अं, येणं शक्य होत असेल त्यांनी ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि आपली हे आज पहिली व्हिडिओ, आपल्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, रनिंगवाल्यांसाठी, भरतीवाल्यांसाठी, सप्लिमेंट वगैरे यांचे सगळे व्हिडिओ येतील. तर अं, धन्यवाद भावांनो. तिथं पण अशीच दुसरी काहीतरी स्पोर्टबद्दल माहिती सांगूया. तर अं, धन्यवाद भावांनो अँड thank you.
मैं उसके रूप का शैदाई, वो धूप छाँव सा हर जाई, वो शोख है रंग बदलता है, मैं रंग रूप का सौदाई।
मैं रंग रूप का सौदाई।
जिन।